आणि संभाचे वडील दिसतात खाडी आलेत ना संभा खाडे.
बॅग धरा हो 2 मिनिटं.
नारायण बनगर.
बॅग धरा.
अकोल्याला मैदान घेतलं होतं, पुढल्याही वर्षी मैदान होणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. गणेश खडके हात वरती कर रे, ओम हात वरती कर. कुस्ती चालू झाली. सचिन बनकर वसत त्या कुस्तीला पंच आहे. या गावचा, या भूमीतला, या पांढरीतला एक अस्सल रत्न लढतोय गणेश, पृथ्वीराज खडकेचा बंधू. पण टक्कर ओम बरोबर. हा पृथ्वीराज आला बघा.
आला.
खेलो इंडिया कुस्ती स्पर्धेला खेलो इंडियाला नंबर काढला या पृथ्वीराजने. या इंदापूर तालुक्याला मेडल मिळवून दिलं खेलो इंडियाला. असा कुरडूला सरावलाय, बरोबर ना रे? हे इकडं कुरडू ना?
काका पवार.
काका पवारकडे चालले ते पुण्याला, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे, काका पवार यांचा पट्टा.
जाहिरातवर कुरडू दिलेलं आहे म्हणून विचारतो, माझं काम आहे. कारण काय होतंय, पैलवानला मी पुकारलं या तालमीचा तर पैलवान म्हणतो नाही नाही, मी इकडे गेलो.
गणेश कुरडू आहे.
हो, गणेश कुरडू होतोय का? विचारलं पाहिजे आणि विचारपूस केली पाहिजे तरच तरच कळत असतं. पृथ्वीराज हा काका पवारकडे सरावाला.
गणेश, कुस्ती करायची, आपल्या गावचं मैदान आहे. डोक्याला डोकं लावून थांबायचं नाही, बोट मोडायची नाही, बोट द्यायची नाही, डाव करायचा.
चला, आक्रमण गतिमान न थांबता. एक मुलगी आली छोटी. हो, एक नंबरचे पैलवान तयारी करून या लवकर. युधिष्ठिर जयदीप पाटील तयारी करून 2 मिनिटात या मैदानात. नागेश गायकवाड गुरगुर करतोय मैदानात. ओम कचरेकडे कब्जा आला. ओम कचरे केतकी निमगावचा पैलवान आणि घिस्सा मारला.